नमस्कार मित्रांनो, RBC टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर काही दिवसापूर्वी विधिमंडळामध्ये लाडकी बहीण योजना ही जाहीर करण्यात आलेली होती. तर यामध्ये काही बदल हे काल माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी विधिमंडळात सुचवलेले आहेत. तर ते बदल काय आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर या योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत ही 31 ऑगस्ट 2024पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. आणि यामध्ये अगोदर जी 5 एकर जमिनीची अट होती ती अट पूर्णपणे काढून टाकण्यात आलेली आहे. तसेच वयोमर्यादा अगोदर 60 वर्ष होती, ती 60 वर्षावरून वाढवून 65 वर्ष एवढी करण्यात आलेली आहे. आणि एक सर्वात महत्त्वाचा बदल हा की ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी राशन कार्ड आहे अशांना 2.5 लाख उत्पन्न दाखल्यातून सूट दिलेली आहे. म्हणजे पिवळं आणि केशरी राशन कार्ड असेल तर तुम्हाला 2.5 लाख रुपये मर्यादेचा उत्पन्न दाखला देण्याची गरज नाही आहे. या उत्पन्न दाखल्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी होत होते, त्यामुळे यामध्ये हा बदल केलेला आहे. त्यानंतर पुढे कुटुंबातील अविवाहित महिलेला सुद्धा याचा लाभ घेता येईल. आणि परराज्यातील महिलेने महाराष्ट्रातील पतीसोबत लग्न केलं असेल तर पतीची कागदपत्र ग्राह्य धरली जातील. हा सुद्धा एक महत्त्वाचा बदल आहे, कारण जे महाराष्ट्राच्या शेजारील राज्य आहेत कर्नाटक, आंध्रा येथील महिलांचं मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रातील मुलाबरोबर लग्न झालेले आहेत, त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल. यासाठी त्यांच्या पतीची कागदपत्रेही ग्राह्य धरली जातील. त्यानंतर पुढे जरी तुम्ही अर्ज सप्टेंबरपर्यंत भरला असेल तरी पैसे तुम्हाला 1 जुलैपासूनच मिळणार आहेत. म्हणजे काही कारणास्तव तुम्हाला अर्ज करण्यासाठी उशीर झाला तरी तुम्हाला त्याचा लाभ 1 जुलैपासूनच मिळणार आहे. आणि या अर्जासाठी शासकीय कर्मचारी कोणतीही फी घेणार नाहीत, सर्वांना हा अर्ज मोफत असेल. हे काही महत्त्वाचे बदल आहेत जे या योजनेमध्ये करण्यात आलेले आहेत. यापुढील व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेचा अर्जाचा नमुना आपण सांगणार आहोत, त्यामुळे सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्याला अशीच नवीन नवीन माहिती आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध होईल. धन्यवाद.